एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आगामी निवडणुकांना आम्ही सामोरे जाऊ असं विधान दादा भुसेंनी केलंय. पाहुयात ते नेमके काय म्हणालेत.
सर, आज मीटिंग झाली समृद्धी महामार्गासंदर्भात, काय नेमकी बैठकीत ठरलं आहे, काय झालं?
आपण बघितलं असेल की समृद्धी महामार्गावरनं या दीपावलीच्या कालामध्ये लाखो वाहनांनी त्या ठिकाणी प्रवास केला. साधारणतः वर्षभराच्या कालावधीमध्ये साठ लाख वाहनांनी समृद्धी महामार्गावरनं बोटावर मोजणाऱ्या घटना जर सोडल्या तर त्या ठिकाणी यशस्वीरित्या प्रवास संपन्न केलेला आहे. आता आम्ही थोडंसं ज्या काही अनुभवातनं काही बाबी समोर आलेल्या आहेत त्याच्यामध्ये या रस्त्याचं सुशोभीकरण कसं करता येईल, काही प्रवाशांच्यासाठी काही सुविधा आणखी मोठ्या प्रमाणात उपलब्ध कशा करून देता येतील, त्या दृष्टिकोनात आज आढावा संपन्न झालेला आहे.
अ, सर, दुसरी गोष्ट अशी, एक समाज माध्यमावर एक व्हिडिओ व्हायरल होत आहे की अपघात झाल्यानंतर इथं लुटीचा प्रकार घडतात, अ, अपघातग्रस्त जे गाड्या येतात त्याच्यावर सामान साहित्य किंवा लूटमार होते, अशी एक चर्चा, टोईंग व्हॅन उपलब्ध करून द्या अशी पण मागणी होत आहे. काय अ, याच्यावर काही उपाययोजना?
मला वाटतं की अपघात झाल्याच्या नंतर ताबडतोबीने दहा मिनिटाच्या आत त्या ठिकाणी सुविधा उपलब्ध करून दिली जाते. त्याचे जे नंबर्स आहेत ते ठिकठिकाणी आम्ही लावलेले आहेत आणि अपघात झाल्याच्या नंतर आमच्या माहितीनुसार तर अशी कुठेही दुर्दैवी घटना झालेली नाही. तथापि आपल्या जर काही निदर्शनास आलं असेल, मग ॲम्ब्युलन्सची व्यवस्था असेल, फायर ब्रिगेड असेल, त्या ठिकाणी मदत करणारे पदाधिकारी कार्यकर्ते असतील, या सर्व सुविधा ऑलरेडी उपस्थित आहेत.
सर, टोईंग व्हॅन वगैरे उपलब्ध करून देणार आहात का इथं?
टोईंग व्हॅन पण आहेत.
आहेत, पण ती वेळेवर पोचत नाहीत सर.
आता बघा, आता समजा इथे टोईंग व्हॅन आहे आणि इथून काही अंतरापर्यंत जर अपघात झाला तर त्याला जायला जेवढा वेळ लागेल तेवढाच वेळ.
अ, सर, दुसरा राजकीय प्रश्न असा आहे की काल चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलं की पुढचे मुख्यमंत्री फडणवीस होतील. अ, काल अ, राष्ट्रवादीकडून पण अ, कमेंट आली की अ, अजित पवार पुढचे मुख्यमंत्री होतील. अ, आपलं काय म्हणणं?
महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका या आणि लोकसभेच्या पण निवडणुका, जसं देश पातळीवर माननीय आपले लोकप्रिय प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांचा चेहरा समोर ठेवून आपण जनतेच्या दरबारात जातो, त्याच पद्धतीने येणाऱ्या निवडणुकांमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण निवडणुकीला सामोरे जाणार आहोत.
अ, सर, अ, एक वर्ष आता जवळपास समृद्धी महामार्गाला सु सुरू होऊन होऊन जाईल. अ, आणखी प्रवास सुकर होईल, आणखी याच्यात काय अ, बदल करण्यात येतील का?
नाही, त्याच पद्धतीने मी आता तेच बोललो की अनुभवातनं अनेक चांगल्या सूचना पण या ठिकाणी येत असतात आणि आपण आता बघितलं असेल की त्याच्यामध्ये आम्ही काही सुधारणा पण त्या ठिकाणी केलेल्या आहेत.
त्याच्यासाठी ज्या काही सुविधा द्यायला पाहिजेत त्या सुविधा पण दिलेल्या आहेत. काही रंबल स्ट्रीप लावणं, काही ठिकाणी कोणत्या लेनने कोणतं वाहन चाललं पाहिजे त्या संदर्भात, त्याच्यानंतर किती वेगाने कोणतं वाहन चाललं पाहिजे, त्याच्या सो सोबतच पोलीस प्रशासन असेल, आर टी ओ प्रशासन असेल, आमचं समृद्धी महामार्गाचं प्रशासन असेल, अगदी रस्त्या रस्त्यावर उभा आहे.